मोठी खुशखबर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता या तारखेला या दिवशी येणार. फिक्स तारीख बघा, पण तो तुमच्या खात्यात यावा यासाठी 3 कामं आजच पूर्ण करा, नाहीतर तुम्ही हप्त्यापासून वंचित राहाल. पीकविमा, कर्जमाफी, लाडकीबहीण, हवामानअंदाज, सरकारी योजना, महाराष्ट्रबंद अशा अनेक 50 ठळक बातम्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मोठ्या घोषणा एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोठी खुशखबर, PM किसान योजनेचा पुढील हप्ता कधी येणार? जाणून घ्या थोडक्यात सर्वात महत्त्वाचे अपडेट. PM किसान योजनेचा 20वा हप्ता 18 किंवा 19 जुलै रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी KYC, आधार लिंकिंग आणि बँक डिटेल्स अपडेट करणे आवश्यक आहे. यावर्षी अद्याप एकच हप्ता मिळाला असून 20व्या हप्त्याकडे कोट्यवधी शेतकरी वाट पाहत आहेत. मोठी दिलासादायक बातमी. कोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार, त्याआधी कोणती कामे करायची आहेत, याची सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. 614 लाभार्थींना अनुदान मिळणार. 2 वर्षातील विहिरींच्या पैशाचं काय? मनरेगा अंतर्गत सिंचन विहीर प्रकरण, लाभार्थीमध्ये संतप्त प्रतिक्रिया, निधी वितरणात दिरंगाई, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी जमा होणार. वाशिम जिल्ह्यातील अपडेट आहे. यंदा हिरवी मिरची तिखट असूनही झालीय गोड. बाजारपेठेत चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी होत आहेत मालामाल. काळी मिरची 70 तर ज्वेलरी जातीची मिरची 65 रुपये प्रति किलो विक्री होत आहे. सिंचन विहिरी गोठ्यांच्या थकीत अनुदानासाठी अर्धनग्न मोर्चा. रोहयो अंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सिंचन विहिरी गायगोठ्यांचे अनुदान थकल्याने हा मोर्चा काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांना धान बोनस लवकर वितरित करावा. शेतकऱ्यांना धानाचा बोनस अद्यापही न मिळाल्याने सरकारच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह आहेत. राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचं जाहीर केले होते. पावसाने पिकांचे नासाडी, नुकसान भरपाई द्या. गेल्या आठवड्यात तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी तालुका काँग्रेस पक्षाकडून तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांना महाडीबीटी संकेतस्थळावर लॉग इन होण्यासाठी आवश्यक असलेला FarmerID म्हणजे सेंट्रल ID number तात्काळ मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे अर्ज बाद होण्याचे प्रकार वाढले आहेत. अनेकदा शेतकरी केवळ 21 अंकी नोंदणी क्रमांकालाच FarmerID समजतात. त्यातून होणाऱ्या गोंधळात अनुदान योजनांना शेतकरी मुकतात, असे कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले.
सरकारच्या आश्वासनानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री बच्चूकडू यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन गेल्या महिन्यात मागे घेतले खरे, पण ते अजूनही संघर्षाच्या भूमिकेवर ठाम आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर ते रस्त्यावर उतरले. त्यांनी भर पावसात 138 किलोमीटरची पदयात्रा काढली. येत्या 24 जुलैला सकाळी 9 ते 11 या वेळात राज्यभरात चक्काजाम करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या माध्यमातून त्यांनी सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न चालवला आहे. दुसरीकडे बच्चूकडू यांनी येत्या 2 ऑक्टोबरला मोठ्या आंदोलनाची तयारी केली आहे. 2 ऑक्टोबरला मुंबईत ट्रॅक्टर मोर्चा काढला जाणार आहे. पंजाबमधील आंदोलक नेते शेतकरी हे यात सहभागी होतील. त्यासोबतच राज्यातील शेतकरी नेत्यांना देखील सहभागाविषयी विनंती करू. या आंदोलनात राज्यभरातील शेतकरी सामील होणार आहेत. या माध्यमातून सरकारला कर्जमाफी देण्यास बाध्य करू. हा लढा यशस्वी झाल्यानंतर हमीभावाच्या मुद्द्यावर आंदोलन होईल, असे बच्चूकडू यांचे म्हणणे आहे. ई-KYC पद्धतीला पर्याय द्या, रेशन लाभार्थी वाचवा, रेशन दुकानदारांची मागणी. पुरवठा अधिकाऱ्यांची भेट. ज्यांचे बायोमेट्रिक जुळत नाहीत अशांसाठी रेशन दुकानदारांमार्फत मॅन्युअल पडताळणी करण्याची तरतूद करावी. आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. याशिवाय सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यांतही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या घाटमाथ्याच्या जिल्ह्यांतही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात, अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दरवर्षी नुकसान, तरीही यंदा सोयाबीनलाच पसंती. बुलढाणा जिल्ह्यात आतापर्यंत 94% पेरणी आटोपली. प्रत्यक्षात सोयाबीनला वर्षभरात 4000 ते 4200 रुपये क्विंटलप्रमाणे भाव मिळाला आहे. बागायती जमीन कदापिही देणार नाही. शेतकऱ्यांनी विरोध करताच शक्तीपीठची मोजणी बंद. 14 जुलै रोजी केले धरणे आंदोलन. निसर्गाच्या लहरीपणामुळे अक्कलकोट तालुक्यातील शेतकरी अडचणीत आले आहेत. परंतु सोलर कंपनीला शेती भाडेतत्वावर दिलेल्या अडचणीतील शेतकऱ्यांना एकरी वार्षिक भाडे 50,000 रुपये देण्याचे आवाहन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. बोगस पीक विमा आधार ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. 5 वर्ष मिळणार नाही कोणत्याही योजनेचा लाभ. आधार प्रमाणीकरणात अडकली 25,000 निराधार लाभार्थ्यांच्या अनुदानाची रक्कम. 25,000 निराधार लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम थांबवण्यात आली. आजी आजोबाही देणार आता वर्षातून दोनदा परीक्षा. परीक्षा होणार शाळा स्तरावर. सरकार म्हणते संख्याज्ञान तरी आले पाहिजे.
हजारो शेतकरी मदतीपासून वंचितच. योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर करा हे काम. अतिवृष्टी नुकसान भरपाई लाभ मिळण्यासाठी सर्व पात्र शेतकऱ्यांनी आपली KYC प्रक्रिया तातडीने पूर्ण करून घेण्याची आवश्यकता आहे. तसेच सामायिक खातेदार शेतकऱ्यांनी लाभासाठी संमतीपत्र देणे आवश्यक आहे. त्यानंतर पात्र सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळेल. शेतकऱ्यांचा तयार ऊस बियाण्याकडे कल. सध्या सोयाबीनला दर येतो न येतो, पावसाचे प्रमाण कमी जास्त. ऊस एकदा लागण केले की 3 वर्ष बघायला लागत नाही. दर पण व्यवस्थित मिळतो. त्यामुळे ऊसामध्ये भुईमूग हे पीक घेता येते, तो फायदा होतो. अंतर्गत पीक घेता येतात म्हणून ऊस परवडतो. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांना आता FarmerID सक्तीचा. पीक विमा काढलेला नसल्याची आकडेवारी समोर आली. 60% शेतकऱ्यांनी अद्यापही पीक विमा काढला नाही. जुनी विमा योजना सुरू करा. एवढी पीक विम्याची रक्कम भरण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत. त्यामुळे शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून जुनी असलेली 1 रुपया पीक विमा योजना सुरू करावी. भारतीय नागरिकत्वाचा ठोस पुरावा म्हणजे आधार कार्ड नव्हे. ही 3 कागदपत्रे देतात खरी ओळख. तुमच्याकडे आहेत का? मग नेमकं काय सिद्ध करतं की तुम्ही भारतीय नागरिक आहात? याचं स्पष्ट उत्तर आहे पासपोर्ट, जन्म प्रमाणपत्र आणि मतदार ओळखपत्र. ही ती प्रमुख कागदपत्र आहेत जी तुमचं नागरिकत्व साक्ष देऊ शकतात. PM किसान सन्मान निधी 20व्या हप्त्याबद्दल मोठी बातमी. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघावा. PM किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयांच्या हप्त्यांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाते. आतापर्यंत योजनेचा 19 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि आता 20व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. या आठवड्यात येऊ शकतो पुढचा हप्ता. मिळालेल्या माहितीनुसार या आठवड्यात म्हणजेच 18 किंवा 19 जुलै रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता जाहीर होण्याची शक्यता आहे. देशभरातील सुमारे 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपयांची रक्कम ट्रान्सफर होऊ शकते. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर PM Narendra Modi 18 जुलै रोजी मोतीहारी येथे सभा घेणार आहेत. याच कार्यक्रमातून या हप्त्याचे वितरण सुरू होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी ही कामं आधीच पूर्ण करा. शेतकऱ्यांना सल्ला देण्यात आलाय की त्यांनी आपल्या PM किसान खात्याची स्थिती, आधार लिंकिंग, बँक डिटेल्स यांची वेळोवेळी पडताळणी करावी. अनेक वेळा चुकीची माहिती किंवा KYC पूर्ण न झाल्यामुळे हप्ता अडकतो. त्यामुळे संबंधित अपडेट्स लवकरात लवकर पूर्ण करणे आवश्यक आहे. यंदा आतापर्यंत एकच हप्ता मिळाला. PM किसान योजनेच्या अंतर्गत दरवर्षी 3 हप्त्यांमध्ये मिळून एकूण 6,000 रुपये दिले जातात. मात्र 2025 साली आतापर्यंत शेतकऱ्यांना फक्त एकच हप्ता मिळाला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आता दुसऱ्या हप्त्याकडे म्हणजेच 20व्या हप्त्याकडे आशेने पाहत आहे.
गेल्या वेळीप्रमाणे यावेळीही मोठ्या कार्यक्रमात हप्त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. PM Narendra Modi 18 जुलै रोजी बिहारच्या मोतीहारी येथे शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमातच 20वा हप्ता जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हप्ता मिळवण्यासाठी पात्रता पूर्ण करणे, KYCUpdate ठेवणे आणि खात्याची माहिती बरोबर असल्याची खात्री करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे अद्यापही ही प्रक्रिया पूर्ण न केलेल्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ती पूर्ण करावी. 88 गावात सौर ऊर्जेवर वीज निर्मिती होणार. कोल्हापूर सांगलीत उभारणार प्रकल्प. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. कोल्हापूर जिल्ह्यातील 5 सौर प्रकल्पात तयार होणाऱ्या विजेमुळे परिसरातील 6350 शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना दिवसा वीज मिळत आहे. आता नकोत नव्या लाडक्या बहिणी 28,000 अर्ज बाद. नवी नोंदणी बंद. योजनेला एक वर्ष पूर्ण, हजारो महिलांना प्रतीक्षा. योजनेचे पोर्टल बंद असल्याने वाढल्या अडचणी. सप्टेंबर महिन्यापासून अर्जाची नोंदणी बंद. राज्यातील काही भागात आज सकाळपासूनच जोरदार पाऊस पडत आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. उद्यापासून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता असून राज्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यताही हवामान विभागाने दिली. आज कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. तसेच सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तविली. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कमी होऊन उघडीप राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तविली. तर पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर तसेच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुरुवारी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि नांदेड तर विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहून हलक्या सरी पडतील. कोकण, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमीच राहून ढगाळ हवामानाची शक्यता आहे. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तविली. DAP युरियाचा तुटवडा, कृषी केंद्रांवर खते अपुरी. भोकरदनमध्ये युरियाच्या 37,542 तर DAPच्या 7,920 गोण्या शिल्लक. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे.
अतिवृष्टी अनुदान आलं, पण 74,000 शेतकऱ्यांची अतिवृष्टी मदत ई-केवायसीत अडकली. ई-केवायसी केली नाही म्हणून पैसे खात्यात आले नाही. 73,930 शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम पडणे बाकी. ई-केवायसी करा, लगेच खात्यात पैसे जमा. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. अपडेट खूप महत्त्वाची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.